पुढं आहे अजून आपल्या अमृत आहे घरात.
जाणार कसं जाणार?
काय?
आणि डवला नाही गाडी, ढवळ्या पवळ्याची जोडी, आनंदल मन गाडी पाहुणी, आनंदल मन गाडी पाहुणी, आनंदल मन गाडी पाहुणी, आनंदल मन गाडी पाहुणी, मन गाडी पाहुणी, आनंदल मन गाडी पाहुणी. म्हणून बहिणीला काय आनंद होत असतो माहितीये?
काय हो?
भावाची गाडी आल्यावर
काय आहे?
भावाची गाडी आल्यावर.
अहो माहेरचा कुत्रा आला तरी बैल ना
बरोबर आहे, हे बरोबर आहे. मायाचं कुत्र जर आलं मग तू कुत्रा आहेस काय?
बहिणीला आवड असते.
आवड नसत्या मा- बहिणीला किती हवस मोठी असत्या.
किती हौस मोठी असते.
असते.
हा.
म्हणून बहिणी या पद्धतीने भावानं जर गेली, पूर्वी बहिणीचा काळ वेगळा होता, आत्ताचा काळ वेगळा आहे.
होय होय.
बहिणीला अगोदर लय मायाची होती.
आपली बहिणी आहे ना हो, पण गणाची बहीण अशी नाही.
नाही नाही.
गणाची बहीण खरोखर प्रेमाला. आपली बहीण काय म्हणते त्याचं तकडच लागू दे, ओव्याला ओव्याला असाच बोंबलत फिरतो या.
ध्यान ध्यान सारखं सारखा वय म्हणून यांचं मग काय आमची दररोज
रोज एक गाव फिरतोय माझी पण हिताय कसा आहे.
हा म्हणून दे. आणि गाडी पाच दिवसाची दीपावली गेली, मोठ्या आनंदात गेली. आई बापाच्या आठवणीने चटणी भाकरीला चव आली. पण जर भावाकडे गेली, पाच दिवस जर राहिली, भावाच्या घरात चटणी भाकरी खाल्ली तर त्याला किती शोभा आहे.
होय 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 होय. आई
आपल्या घरात रोज अंडी मटण खाल्लं तर त्याला गोडवा नाही हो.
आई बापाची आठवण आहे हो.
आई बापाची आठवण आहे.
होय.
मग किती जर सुखात सासरी असली,
तर आई बापाला आई बापाची ओढ असते.
आई बापात घरात निघताना तिच्या डोळ्यात पाणी येत असतं. ती म्हातारी होती.
होय होय होय.
म्हातारपणापर्यंत जर बहीण निघाली, भावाला सोडून जात असताना तिच्या डोळ्यात पाणी येत असत.
जर माहेरला गेली येत असते.
म्हणून काय म्हणलं माहितीये का?
हा. म्हणले.
पाच दिवसाची दीपावली गेली, मोठ्या आनंदात गेली. आई बापाच्या आठवणीने चटणी भाकरीला चव आली. सासरी जाती डोळ भरण पाहुणीया, आनंद मन गाडी पाहुणी.
अशा बी बहिणी बऱ्या झाल्या.
होय.
आता दादा म्हणले म्हणे हे रोज वळवण्यात बोंबलत फिरायला, ह्याच्या बहिणीने काय खायचं,
होय की अवघड आहे हो.
अहो रोज स्टेटस मध्ये तीच दिसते.
रोज एका गावाला जाणार.
बरोबर आहे.
म्हणून बंदवाशी पाया तू दे दे पाया, बंदवाशी पाया तू दे दे, बंदवाशी पाया तू दे दे पाया, बंदवाशी पाया तू दे दे.
ए!
चोरीच्या खानाला दादा दिवाळी सणाला, चोरीच्या खानाला दादा दिवाळी, चोरीच्या खानाला दादा दिवाळी सणाला, चोरीच्या खानाला दादा दिवाळी. चवलीच्या पिंगळ्या माझ्या मनगटी भरीन, दादाच्या नावासाठी नांदून चोलीच्या बांगड्या माझ्या मनगटी भरीन, दादाच्या नावासाठी नांदून. बया माझ्या संसाराची काळजी करूस. पण काय म्हणते दादाला, माझा संसार खरा दुबळा आहे.
आता बसून दादाला
आता माझा दादा उठून आला या.
आता आला.
खरं म्हणतोयस काय?
हा.
दुबया माझ्या संसाराची काळजी करूस, नको रे दादा डोळ पाण्यात. बया माझ्या संसाराची काळजी करूस, नको रे दादा डोळ पाण्यात. बंदवाशी पाया दुरी रे रुपाया, बंदवाशी पाया दुरी रे रुपाया. या माझ्या वाटला कोणी सुट बघा बघा गडाला इंद्र देवाच्या बघा.